टीजर पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की हा विषय खूप वेगळा आहे, कारण जोड्या जुळवण्याचं काम बरे बरेचसे निर्माते करतात, बरेचसे दिग्दर्शक करतात, पण घटस्फोटाची ही कहाणी जरा मनोरंजक वाटतीये.
हाही विषय माझ्यासमोर घेऊन आले म्हणजे आमचे दिग्दर्शक योगेश भोसले. योगेश भोसलेने हा विषय माझ्यासमोर आणला की एक सर चांगली स्क्रिप्ट आहे आणि सध्याच्या विषयाला अनुषंगाने आहे की हा विषय फार महत्त्वाचा आहे आजच्या काळामध्ये. म्हणजे काय सांगा सर, तुम्हाला एक वन लाईन स्टोरी सांगितली की अलीकडच्या याच्यामध्ये लोक घटस्फोट का घेतात लवकर, स्वतःच्या इगोमुळं वगैरे, आणि हा कन्सेप्ट आपल्याला ह्या ह्याच्यातून माध्यमातून लोकांसमोर आणायचा आहे, म्हणून ही कल्पना त्यांनी मला सुचवली. मग म्हणलं गो अहेड, आपण करूया हा पिक्चर. मग ॲक्च्युली काय होतं, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं, ल- घटस्फोट इझिली होतो, लग्न होण्यासाठी उशीर लागतो. बघा तुम्ही लग्न जर तुम्ही ठरवायला गेला, मुलाचा असो ते मुलीचा असो, आज वेळ फार लागतो, पण घटस्फोट तडकाफडकी होतोय, जे जेणेकरून ह्या गोष्टी कमी व्हाव्यात, वृत्ती जी लोकांच्या मध्ये झालेली आहे ती कमी प्रमाणात कमी व्हावी म्हणून आम्ही हा पिक्चर ॲक्च्युली काढलेला आहे. आता यातून लोकांना एक चांगलं हे दिलं आम्ही प्रबोधन, त्यातनं मिळालं तर चांगलंच आहे.